हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, वाईट मंगळ म्हणे बोलू नाही तोंडी.
दिवसातून चार वेळा इथं टिक तिथं टिक करावं, बसल्या ठिकाणी चार वेळेस हे माग ते माग करावं, माहिती का? अहो काय, अहो चार रोज झाले हो मला घास गोड लागा ना तुमच्या या बडबडी पायी. अहो चांगला बमुरा गिळायची सवय लागल्यावर काय सोन्यासारखा घास गिळणार आहे? या म्हातारीचा एवढ्या जन्मभराचा ताण झाला ना बाई मला, कावा मरतीन कावा नाही असं झालं मला. ढोसा तिच्या लवकर कप धुवायचाय मला. अहो मला मारून कोणता किल्ला जिंकणार रे सावदासा? माय बापान चांगलं शिकून धाड वाटतं तुला, अगोन चांगलं शिकली ना वाटतं, हे शिकलं काय तिड? अरे आता का आता काय झालं? अरे बैल झाला तू भाड्या बायकोचा. चांगलं काम केलं रे बाबा तो लग्न करून, चांगले दिवस दाखवले रे तो माय बापाला. भाऊ तो मोर पदर पसरते रे भाऊ, एवढा कामा धंद्याला लागला माय, तू सोन्यावानी काम करू राहिला भाऊ, पण लग्न बिग्न बी करणार आहे माझ्या डोळ्या पुढे तुम्हाला तुला सुखी समाधानी पाहिजे भाऊ, माय काहीच इच्छा नाही.
नाही ते माझा जीव चालला. हा, अरे मी मरते, अरे मी मरते. हा, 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 हा. बिग बॉस मध्ये दिवस भरले. हा, माझा दम छाटला. हा, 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 हा. मरते मी, मरते. हा, हा. भाऊ लग्न कर, भाऊ लग्न करणार आहे भाऊ. न- तू सुखी समाधानी राहशील, माझी काही इच्छा आहे, मला काहीच नाही लागत, तूच मला सुखी समाधानी लागतो भाऊ. तू लग्न करून सुखी समाधानी राहशील, लेकरं बाळ होतील, माझ्या अंग खांद्यावर खेळतील.
अरे तू लग्न कर, लग्न कर. अहो अहो, काय झालं तुम्हाला? अहो, अहो, उठा अहो, या काय म्हातारीचा ना मनावर घेऊन राहिले तुम्ही, आपल्याला जन्म काढायचा ना वा बाई. अहो, उठा.
अरे उठ रे भाड्या, उठ इथून, नको बायले चाळे करू, उठ.
लुळा पांगळा केला मला दिमागाने ना.